बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया या राष्ट्रीय पातळीवरील बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेच्या kolhapur सेंटरच्या वतीने नव्याने निवडण्यात आलेल्या पदाधिकारी व कार्यकारिणी सदस्यांचा पदग्रहण समारंभ तसेच कोल्हापुरातील ज्येष्ठ बांधकाम व्यावसायिकांना जीवन गौरव पुरस्कार अर्पण आणि उत्कृष्ट वास्तुनिर्मिती पुरस्कार प्रदान समारंभ येत्या रविवारी दिनांक आठ सायंकाळी पाच वाजता रेसिडेन्सी क्लब kolhapur येथे आयोजित करण्यात आला. समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर, पालकमंत्री kolhapur आणि खासदार श्री धनंजय महाडिक उपस्थित राहणार आहेत. शिवाय कार्यक्रमास बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष श्री अविनाश पाटील, स्टेट चेअरमन श्री जगन्नाथ जाधव व क्रीडाई उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य श्री विद्यानंद बेडकर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया kolhapur सेंटरचे माजी चेअरमन श्री राजीव लिंगरस यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया kolhapur सेंटरचे नूतन chairman Shri Vijay Kondekar, vice chairman Shri Amol Kulkarni, J C member Shri Pratap Bapu Kondekar, माजी चेअरमन श्री मदन भंडारी आदी उपस्थित होते. नव्या पदाधिकारी व कार्यकारिणीच्या पदग्रहण समारंभाबरोबरच बांधकाम क्षेत्रात आपल्या अतुलनीय कर्तृत्वाने नावलौकिक कमवलेले व kolhapur शहराच्या जडणघडणीचे पहिले शाहूकालीन आर्किटेक्ट कैलासवासी श्री रामराव नागेशकर, ज्यांनी राधानगरी धरण, शालिनी पॅलेस, संपूर्ण राजारामपुरीची रचना व बऱ्याच महत्त्वाच्या वास्तूंचं रचनाकार म्हणून केलेल्या कार्याबद्दल त्यांना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तसेच बांधकाम क्षेत्राशी निगडीत व आधुनिक बांधकाम साहित्याचे शिल्पकार श्री सुरेश गुळवणी, खतेंद्र वितरक यांना जीवन गौरव पुरस्कार, त्याचबरोबर उत्कृष्ट वस्तुनिर्मिती पुरस्कार श्री शंकर पाटील व श्री संजय चव्हाण यांना प्रदान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूरचे भूषण असणारे श्री उज्ज्वल नागेशकर व श्री अशोक रोकडे व्हाईट व्हाईट आर्मी यांना जीवनदूत हा विशेष पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. याचबरोबर बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया kolhapur सेंटरचे नूतन चेअरमन श्री विजय कोंडेकर व त्यांच्या कार्यकारिणी पदग्रहण समारंभ पार पडणार आहे. पुरस्काराचे यावर्षीचं हे दहावं वर्ष आहे. संघटनेची kolhapur शाखेची चौदा वर्षापूर्वी स्थापन करण्यात आली असून बांधकाम व्यावसायिकांच्या समस्यांची बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून शासन दरबारी उकल करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जातात. आगामी काळात या संघटनेच्या माध्यमातून नवनवीन प्रकल्पांची उभारणी करणं, विविध संघटनात्मक उपक्रम राबविण्याची kolhapur शाखेचं उद्दिष्ट आहे. तसेच बांधकाम व्यवसायाला शासनाकडून इंडस्ट्रीचा दर्जा मिळवण्यासाठी kolhapur centre सातत्याने प्रयत्नशील असणार आहे, असंही पत्रकार परिषदेत सांगितलं.
जातं. तर ते असे रामराव नागेशकर ह्यांचा आम्हाला जो शोध लागला, थोडक्यात असं म्हणावं लागेल, ज्या ज्यांनी राधानगरी धरणाचं योगदान दिलं, पूर्ण शालिनी पॅलेसचे आर्किटेक्ट राहिले गेले ते इंजिनियर आणि आर्किटेक्ट, परत टाउन हॉलला बरंच काम केलं, कोल्हापुरातल्या बऱ्याच वास्तूमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. असे अशा व्यक्तीला आपण मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देतोय. त्याच्यानंतर खतेंद्र वितरकचे गुळवणी, सुरेश गुळवणी या या व्यक्तीचं एक वेगळंच उल्लेखनीय कार्य असं आहे की एक साधासुद्धा वितरक नाही, परंतु प्रत्येक वेगळा त्यांच्याकडे जो काही प्रॉडक्ट आला तो त्याला काहीतरी वेगळा त्यांनी त्याच्यात आणि मॉडिफाय करून किंवा त्यात वेगवेगळे शोध लावून ते विक्रीला ठेवलं, नवीन आधुनिक काहीतरी आणलं. त्यासाठी आपण त्यांना एक जीवन गौरव, ते हयात आहेत त्यांना आपण जीवन गौरव पुरस्कार देतो आहे. पार्श्वनाथ बँकेचे शंकर पाटील साहेब यांनी एक त्यां बांधकाम व्यवसायासह उल्लेखनीय कार्य जे काही केलं तर त्यासाठी त्यांना उत्कृष्ट वास्तू पुरस्कार. आणि वरद डेव्हलपर्सचे संजय चव्हाण यांनी खूप कमी कालावधीमध्ये अतिशय चांगल्या उत्कृष्ट वास्तू आणि कोल्हापूरचं नाव एक वेगळ्या धर्तीवरती नेलं, म्हणजे ज्याला जे ज्याला बुकिंग्स बाहेरचे लोक आता करायला लागले अशा वास्तूंना, तर त्यांना एक आपण उत्कृष्ट वास्तू हा पुरस्कार देतोय. ह्याच्यापेक्षा आता आणखीन आम्हाला एक वाटलं की.